इतिहास प्रदीपेन मोहावरण घातिना लोकगर्भगृहकृत्सन यथावत सप्रम प्रकाशितम देव देश धर्म. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपण सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. सगळ्यात अगोदर हा व्हिडिओ बघा.
मुझे इस बात की बहुत खुशी है कि आजकल सेकुलर ये बहुत प्रचलित शब्द है. सेकुलर शब्द का इंग्लिश डिक्शनरी में मीनिंग धर्मनिरपेक्षता नहीं है. सेकुलर शब्द का मीनिंग है सर्वधर्म समभाव, सब धर्मों के साथ समान न्याय करना, ये सेकुलर शब्द का अर्थ है. और छत्रपति शिवाजी महाराज हमारे देश के इतिहास के ऐसे लोक कल्याणकारी राजा थे कि वो 100% सेक्युलर थे. आपको विशेष रूप से उनके पूरे इतिहास में अनेक लड़ाइयां उन्होंने जीती, पर कभी कोई मस्जिद पर उन्होंने अटैक नहीं किया.
गडकरी साहेबांचं भाषण ऐकून ढवळ्या शेजारी पवळ्या गेला, वाण नाही पण गुण लागला या म्हणीची आठवण होते. 3.5 जिल्हाईलाईनचे दरबारी इतिहासकार असणाऱ्या पुरुषोत्तम खेडेकरांनी त्यांना हा इतिहास सांगितलेला असावा. जे पुरुषोत्तम खेडेकर म्हणतात की इतिहास लिहिण्यासाठी मला संदर्भांची आवश्यकता नाही, मला चालतंय. गडकरी साहेब खेडेकरांच्या 75 सोहळ्याला गेले होते. कदाचित त्याच कार्यक्रमामध्ये खेडेकरांनी त्यांना हा इतिहास सांगितलेला असावा. इतिहासाचा प्राथमिक नियम जो मी नेहमी सांगत असतो, कागद नाही तर इतिहास नाही, नो डॉक्युमेंट नो हिस्ट्री. इतिहासाचा अभ्यास हा समकालीन संदर्भ, कागदपत्र, पुरावे, उल्लेख याच्या आधारावर वस्तुनिष्ठपणे करायचा असतो. इतिहासावर आपली विचारधारा, तर्क लादायचे नसतात. छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे निर्विवादपणे हिंदू राज्य असल्याचे समकालीन संदर्भ सापडतात, फक्त ते आपल्याला ठाऊक नसतात. ते समकालीन संदर्भ कोणकोणते आहेत ते आपण जाणून घेऊया. यवनाक्रांत राज्य आक्रमावे, अवनी मंडळ निर्यवनी करावे, निगूढ चित्ताभिप्राय प्रकट करून पूर्व पश्चिम दक्षिण या प्रांती जे जे यवनस्तोमे बद्धमूल झाली त्यावरी सेना समुदाय मारून पेरून काढले. साल्हेरी अविहंतापासून चंजी कावेरीपर्यंत गतराज्य संपूर्ण आक्रमिले. सदर उल्लेख छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्रातला आहे.
निर्यवनी शब्दाचा अर्थ जर कुणी सेक्युलर, सर्वधर्म समभाव असा काढत असेल तर त्यांच्यासारखा विद्वान तोच. छत्रपती संभाजी महाराजांचा गोव्याच्या हडकोळण प्रांतातला अंत्रुज या गावात एक शिलालेख आहे. त्या शिलालेखामध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे, आता हे हिंदू राज्य झालेपासून. गोव्यावर इस्लामी राज्य जेव्हा सुरू होतं तेव्हा त्या प्रांतातनं महसूल घेतला जात होता. 22 मार्च 1688ला छत्रपती संभाजी महाराजांनी त्या प्रांताचा जो महसूल अधिकारी होता धर्माजी नागनाथ, त्याला असं लिहून कळवलं की आता हे हिंदू राज्य झालेपासून, त्यामुळे या प्रांतातनं कर घेणं त्वरित बंद करा. हा शिलालेख तुम्हाला गोव्याच्या म्युझियममध्ये बघायला मिळतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे समकालीन असलेले कवी शिवराज भूषण यांनी शिवरायांचं वर्णन अशा प्रकारे केलेलं आहे. वेद राखे विदित पुराण राखे, सारयुत राम नाम राख्यो अतिरसना सुघर में. हिंदू की चोटी रोटी राखी सिपाहन की, कांधे में जनियो राख्यो माला राखी गर में. तलवारीच्या जोरावर वेद आणि पुराण यांचं रक्षण केलं. सर्वांच्या जिभेवर रामाचं नाव कायम केलं. हिंदूंची शेंडी आणि शिपायांची भाकरी राखली. खांद्यावर जानवे आणि गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ राखली. छत्रपती संभाजी महाराजांनी मिर्झा राजा जयसिंगचा मुलगा रामसिंग याला पत्रात असं लिहिलं, आम्ही हिंदू संप्रदाय सत्वहीन झालो आहोत. आमच्या देवालयाची मोडतोड झाली तरी स्वधर्म रक्षण करण्यास असमर्थ आहोत. श्रुती स्मृती पुराणोक्त धर्माचरण शून्य झालो आहोत, अशी त्या यवन बादशाची समजूत झाली आहे. अशा परिस्थितीत क्षत्रियास योग्य असेच वर्तन करणे अपेक्षित आहे. तेव्हा आपण सर्वांनी एकत्र येऊन त्या यवन धमाला, म्हणजे औरंगजेब बादशाला तुरुंगात डांबले पाहिजे. मूळ संस्कृत पत्राचा मायना डॉक्टर जयसिंगराव पवार लिखित छत्रपती संभाजी स्मारक ग्रंथ यामध्ये आपल्याला वाचायला मिळतो. गडकरी साहेब म्हणतात की शिवरायांच्या सैन्यामध्ये मुस्लिम होते. शिवकालीन पत्रसार संग्रह खंड 3 मध्ये शिवकालीन कागदपत्रांमध्ये उपलब्ध असलेल्या काही महत्त्वाच्या सरदारांची नावं वाचायला मिळतात. एकूण 95 सरदार आहेत. विशेष म्हणजे त्यातलं एकही नाव मुसलमान नाही. शिवरायांच्या सैन्यात जे मुस्लिम मावळे होते, एकतर ते कायमचे स्वराज्यामध्ये राहिले नाहीत. अफजल खानाच्या वधानंतर तुम्हाला शिवरायांच्या कुठल्याच मोहिमेत मुस्लिम मावळे बघायला मिळत नाहीत. शिवरायांच्या सैन्यामध्ये जे पठाण आले होते ते सुद्धा निव्वळ भाडोत्री सैनिक होते. पैसे घेऊन लढत असल्यामुळे त्यांना स्वराज्याविषयी आपुलकी, प्रेम वाटायचं काहीच कारण नाही. दौलत खान नावाचा एक सरदार शिवरायांच्या सैन्यात होता. शिवरायांच्या सैन्यात 1%पेक्षा सुद्धा कमी मुस्लिम मावळे होते. म्हणून जर ते 100% सेक्युलर ठरत असतील तर स्वतः औरंगजेब बादशाह, जो कट्टर सुन्नी मुसलमान बादशाह होता, तो किती टक्के सेक्युलर असला पाहिजे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला उपस्थित असलेले डॉक्टर जॉन फ्रायर आपल्या पुस्तकामध्ये लिहितात, छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण, भिवंडी इथल्या मशिदी उद्ध्वस्त करायचे असे ठरवले होते, परंतु त्याचा वेगळा प्रकारे उपयोग करता यावा म्हणून त्यांनी त्या मशिदीचं धान्य कोठारात रूपांतर केलं. शोणाचलपती इथल्या मशिदीचं सुद्धा शिवरायांनी धान्य कोठारात रूपांतर केलेलं होतं. कवींद्र परमानंद लिखित शिवभारतमध्ये सुद्धा असाच संदर्भ आहे. कल्याण, भिवंडी इथल्या मशिदी महाराजांनी उद्ध्वस्त करून टाकल्या. महाराज जेव्हा दक्षिण दिग्विजय मोहिमेवर होते तेव्हा त्यांनी तामिळनाडूतली एक मशीद उद्ध्वस्त केली आणि तिथं पूर्वापार चालत आलेलं मंदिर बांधलं. रणजित देसाई लिखित श्रीमान योगी या पुस्तकामध्ये हा संदर्भ सापडतो. शिवरायांनी रायगडावर मशीद बांधल्याच्या तर बऱ्याच गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतील, परंतु डुक्कर मारून ते मशिदीच्या दारात टाकल्याचा इतिहास आपल्याला क्वचितच ऐकायला मिळेल. ईस्ट इंडिया कंपनीचा भारतीय प्रतिनिधी आणि राजापूरच्या वखारीचा प्रमुख हेनरी रोविंग्टन यांनी 13 फेब्रुवारी 1660ला महाराजांना एक पत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये त्यांना महाराजांचा उल्लेख General of Hindu Forces, Hindu सेनाधिपती असा केला होता. संपूर्ण जगच इस्लामपासून ज्या राजाला मुक्त करायचं होतं त्याच्या सैन्यामध्ये किती मुस्लिम असतील? धर्मनिरपेक्षता हा जर शिवरायांच्या राज्याचा उद्देश असता तर धर्मांतरित झालेल्या मोहम्मद मुर्शिद कुली खान याला पुन्हा हिंदू करून नेताजी पालकर केलं नसतं. राज्याभिषेकानंतर शिवरायांनी राज्यव्यवहारातून फारसी, अरबी शब्द फेटाळून लावले. मराठी, संस्कृत शब्द, हिंदू संवत्सराचा वापर करायला सुरुवात केली होती. महाराजांनी कित्येक मंदिरं उभारली होती. बऱ्याचशा मंदिरांचा त्यांनी जीर्णोद्धार केला. अनेक देवस्थानांना त्यांनी देणग्या दिल्या. त्यामध्ये त्यांनी कधीही खंड पडू दिला नाही. इतिहासाचा प्रत्येक पान अन पान शिवरायांचे राज्य हे हिंदू राज्य असल्याची साक्ष देते. कोणत्याही हिंदू राज्यामध्ये अहिंदूंवर अन्याय झाला होता का? कोणत्याही हिंदू राजाने अहिंदूवर अन्याय केलेला नव्हता. आपला मुद्दा मांडण्यासाठी शिवरायांना आणि स्वराज्याला स्वराज्य, धर्मनिरपेक्ष, सेक्युलर असं लेबल चिटकवणं म्हणजे इतिहासाची प्रतारणा करणं आहे. राज्य धर्मातीत असून चालत नाही, ते धर्माधिष्ठितच असावे लागते. याचं सर्वोत्कृष्ट उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य म्हणजेच हिंदू राज्य, हिंदू पदपातशाही. आता इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.